कुख्यात गुंड म्हमदया उर्फ महम्मद नदाफ याचा मिरज शहर पोलिसांनी घेतला ताबा, 3 दिवसांची सुनावली पोलीस कोठडी. सांगली जिल्ह्यातील कुख्यात गुंड म्हमदया उर्फ महम्मद नदाफ राहणार सांगली याला मिरज शहर पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याला न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाकडून त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. शहरातील गुंडगिरीवर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांनी सुरुवात केली असल्याचं दिसून येत आहे. पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर आणि त्यांचे पथक गेल्या 3 महिन्यात झालेल्या गुन्हेगारी घटनांच्या अनुषंगानं ॲक्शन मोडमध्ये आले असून दिसून येत आहे. गुंड ममद्या नदाफ आणि रुखसाना शेख जमादार यांच्यावर मिरज शहर पोलीस ठाण्यात काही दिवसांपूर्वी खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी येरवडा जेल पुणे इथून त्याचा ताबा मिळवलाय. तर रुखसाना शेख जमादार यांनी या अगोदरच अटकपूर्व जामीन घेतलाय व या खंडणीचा गुन्ह्याचा तपास मिरज शहर पोलीस करत आहेत. तर याबरोबरच शहरातील घडलेल्या इतर गुन्ह्याबाबत पोलिसांनी तपास करून अधिक तीव्र कसून तपास करत आहेत.